New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेतर्फे महापालिकेसमोर सोमवारपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. शालेय पोषण आहार देण्यासाठी केंद्रीय किचन पद्धत रद्द करा व पूर्वीप्रमाणे महिला बचत गटांनाच हे काम द्यावे अशी मागणी करत आंदोलन सुरू केले आहे. जैनब चौधरी, भारती लोहार, आकाशी बिरंजे, फरीदा सुतार व विजया काळे या महिला उपोषणाला बसल्या आहेत. दिवसभर विविध लक्षवेधी जोरदार घोषणांनी महापालिका परिसर दुमदुमला. शहरातील प्राथमिक शाळांना पोषण आहार देण्यासाठी केंद्रीय किचन पद्धती सुरू करण्यात येणार आहे. याबाबतची महापालिकेकडून निविदा प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या पद्धतीला बचत गटांनी विरोध दर्शवलाय. पूर्वी हे काम बचत गटांकडे होते, त्यातून सुमारे पाचशे महिलांना रोजगार उपलब्ध होत होता. नवीन पद्धतीमुळे या महिला बेरोजगार होणार आहेत. त्यामुळे पूर्वीप्रमाणे बचत गटांकडे शालेय पोषण आहार वाटपाचे काम देण्याची मागणी संघटनेची आहे. पण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार व शासन निर्देशानुसार केंद्रीय पद्धतीची प्रक्रिया राबवण्यास महापालिकेने सुरुवात केली आहे. यापूर्वीही संघटनेने आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याशी चर्चा केली होती. यावेळी शासनाकडून आलेल्या निर्देशाचे पालन करीत असल्याचे स्पष्ट करीत याबाबतीत स्थानिक पातळीवर निर्णय घेता येणार नाही असे आयुक्त यांनी स्पष्ट केले होते. त्या संदर्भातील कागदपत्रेही संघटनेला दिली आहेत, पण त्यातून कोणताच मार्ग निघालेला नाही. अखेर आजपासून संघटनेच्या वतीने प्राचार्य ए बी पाटील यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेसमोर बेमुदत उपोषणाला सुरुवात केली. त्याला शालेय पोषण आहार पुरविणाऱ्या महिला बचत गटातील महिलांनी व मदतनीसांनी पाठिंबा व्यक्त करीत नव्या निर्णयाबाबत रोष व्यक्त केला. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महापालिका परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत एक सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त दहा ट्रेडमध्ये पाच लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज शंभर पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त नऊशे नव्याण्णव रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.